हॅलो.
नमस्कार मित्रांनो, आपल्या योगेश भाऊच्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर ही बघा, आपण आज कुठं आलोय बघा, आपल्याला सांगली. नाव काय बाळा तुझं?
उत्तमी भास्कर सूर्यवंशी.
अच्छा, राहायला कुठं?
वांगणी.
वांगणी म्हणजे कुठं?
वांगणी, बदलापूरच्या पुढं.
अच्छा. वांगणी बदलापूरच्या पुढं. तर हे काय काय, आपण कुठं आलोय आता इकडं?
रिसॉर्टवर.
रिसॉर्ट म्हणजे फार्म हाऊस.
हा.
तर कोणाचं फार्म हाऊस आहे?
माझा.
बघा, हिचं उत्तमीचं फार्म हाऊस आहे. तर आपल्याला बरंच काय काय दाखवीन, चला आपण बघूया. फार्म हाऊस मस्त आहे. इकडं आणलंय मला तिनं, मामा या मामा या म्हणून.
ही आमची नदी आहे मोठी. तिथं आमचा रिसॉर्ट आहे त्याच्या बाजूला.
हे नदी आहे ना, नदीच्या कडेला ना ही झाडं बिडं लावलेत बघा एवढी सगळी.
पाऊस पडतोय.
हा, आणि हे काय छत्र्या कसल्या आहेत? हे बसायसाठी आहेत ना? हे बघा, हे खुर्च्या बिडच्या आहेत. हा.
पावसामध्ये बसायसाठी.
पावसामध्ये बसायसाठी खुर्च्या आहेत ह्या.
हे दाखव, अजून दाखव.
हे काय आहे?
स्विमिंग पूल.
सांग ना, कसं आहे स्विमिंग पूल?
ते असं पाणी असतं, त्याच्यामध्ये तालाब सारखं असतं.
अच्छा, हे स्विमिंग पूल आहे इकडं मोठ्या माणसासाठी. आणि हे गोल राऊंड आहे, हे कसलं आहे? छोट्यासाठी का?
माणसाचं.
हे लहान बाळांसाठी आहे का?
हा.
आणि हे काय आहे ते?
काय?
ते काय?
बोट. पाण्याची बोट.
पाण्याची बोट. ह्याच्यात मोठी माणसं पण बसू शकते ती का?
हा.
होय का?
आतमधलं फाडले की.
हा, आणि हे झाडं लावलेत ना इकडं?
आणि झाडे लावले तर तोंड बघ.
हा.
तोंड.
हे झाडं लावले ती आणि
तुम्हाला दाखवते काहीतरी इथे.
आपल्याला उत्तमी काय दाखवायचं चालली आता इकडे बघू.
ही आपली किचनची.
किचनची खिडकी आहे ही.
बंद आहे आता.
अच्छा.
इथे बाथरूम आहे.
इकडे बाथरूम आहे, बाहेरचं बाथरूम आहे.
जर हे आलं तर.
आणि इकडं हे पण खुर्च्या, पाऊस बिऊस आला तर बसायसाठी आहे ना ही?
हे पण बसत.
हा.
नाही, स्टोर रूम असं.
तिकडे चल ना, आपण पलीकडे जाऊ. हे बघ, आपल्याला उत्तमी सगळं दाखवते फिरून. फार्म हाऊस आहे त्यांचा. आणि थांबा एक मिनिट हा.
गार्डन आहे. मोठे खूप.
हे बघा, हे गार्डन आहे.
खूप मोठे आहे. आता म्हणजे ह्याच्यामध्ये हे झोका विका लागणार आहे.
लावणार आहेत काय अजून? हे गार्डन आहे.
हा, एवढं गार्डन, तिथं पण गार्डन आहे.
हा हा.
हे एवढं फुलांचे पूर्ण बगीचे.
हे बघा बगीचा इकडं. हे बघा मस्त.
पण बगीचा आहे, तिथं पण बगीचा.
हे बगीचा आहे, मोगऱ्याची बिगऱ्याची सगळी झाडं आहेत.
मोगऱ्याची आणि बघ, तिथं पण बगीचा आहे, इथं पण बगीचा आहे.
हा, आणि इकडं पण गार्डन आहे हे.
आता मी तुम्हाला काय दाखवते मग.
हे लाइटिंग आहे का? लाईट लागते का संध्याकाळी ही?
कुठे?
हे हे.
हे हे.
हा.
हा.
दाखवते की. हे झाड सुकून गेलं, ते लावलेलं आता.
मस्त. इकडं पण हे झाड मस्त आहेत बघा, हे लाल फुलाची झाडं मस्त लावलेत हे बघा.
पाणी. ते लावलेत म्हणून दिसतात चांगले मला. बघ, हे मोगऱ्याची बिगऱ्याची झाड या झोपडी पण इथं दगड टाकली आहे.
हे काय होतं मी इथं? इथं काय आहे?
झोपडी आहे राहायची.
कोण राहते इकडं?
इथं आमची बुकिंग असतं ना, जे माझे पप्पा वगैरे.
अच्छा,
मला काय दाखवायचं तुम्हाला इथे? इथे इथे ना पहिले तुम्ही बघ, ते दाखव पंख.
इकडं काय चालू आहे बांधकाम कशाचं? फुलं पाखरू.
फुलपाखरूचे पंख, पंख चांगले ना.
हा,
अरे कोंबडी फ्राय केली तिथे पंख आहे ती कोंबडीचे पंख.
<laughs>
पूर्ण किचन आहे.
हे किचन आहे का इथं?
वरती काहीतरी बनणार आहे तुम्हाला ना.
होय.
किचनची एंट्री गेट आहे, इथून जायचं तिथे जायचं. आता इथं
बापरे, नदीला कसलं पाणी वाहते.
थांबा ना, तिच्या का बघा ते बघा पिकॉक झूम करून दाखव ना.
हा ये ना इकडं, ये की इकडं, असू दे चल.
माझी चप्पल नाही कसली. थांब, तुमचा फोन द्यायचं, झूम करा ना त्याला. ते बघा काय आहे तिथं. ते बघा
काय आहे ती?
तिथं बघ, ते हे उडत.
बदक.
हा बदक, बदक. तेच फोन आले कोणाचा. झूम कमी करा त्याची. उडी मारायची
हे बघा, हे नदी आहे ह्यांच्या फार्म हाऊसच्या बाजूला आणि नदीला एवढं पाणी वाहतंय.
तिथं बसायचं.
हे बघा,
मासे
हे नदीला पाणी वाहतंय. नदीत मासं बिसं पण असतील आहे का नाही?
तिथे नाही तुम्हाला काय दाखवते मित्र.
हे बघा, इकडं पण झाड आहे तशी ही
ते ना बघा पेरूचं झाड, पेरू आलते तर तोडून खाऊन टाकलं आम्ही. मोठे मोठे. आता आमच्या माझ्या मागे या.
नदी वाटते. इकडं डोंगर आहे का ही उत्तमी?
हाय डोंगरी पण झाड तुटले. इथे या तुम्ही, मग तुम्हाला काय दाखवायचंय. आपण ह्याच्या परतून बघू शकतो. समोर समोर चला. दिसेल का आम्हाला?
हे बघा, हे झाड एकदम मस्त आहे तिकडं नदीच्या कडेला. इकडं नदी वाहते अशी. हे बघा, हे नदी वाहते अशी डोंगराच्या कडेला. हा डोंगर आहे इकडं, सगळा पूर्ण डोंगर आहे हा. हे बघा, हे डोंगर आहे आणि हे नदीच्या कडेला सगळे झाडं बिड आहेत बघ, आहे का नाही उत्तमी?
झाडं लावलेत. हा पालखी गाजर बिगड्याची झाडं, लाल गोम, हे फुलाची झाडं चांगले.
झाडं लावली ती, मस्त झाड आहे ती.
हे खूप हे आहे, आवडतंय मला.
तुम्हाला आता खूप जबरदस्त झाडे दाखवतो. देखील आपलं रक्त काय हे पण करून बघा.
तिकडे चल आपण ते ते दाखव.
हे बघा ना, झाड.
हा.
काटेचं झाड.
काटेचं झाड आहे.
किती सुंदर.
इकडं कशाच्या आंब्याची झाडं लावली ते काही?
लावले.
इकडे ये ना उत्तम. आंब्याची झाडं लावली तिकडं.
अरे, कोणतरी आले, चला की, कोणतरी आले.
हे बघ, इकडं आंब्याची झाडं लावली ती.
चला, आता आम्ही इकडचं दाखवतो.
चल की पुढं तू चल.
<laughs> बघा, हे सगळं गार्डन आहे. आम्ही पहिले सांगितले झाडे.
ही फुलांची झाड आहे तिकडं.
फुलांची झाडे आहेत, लाल लाल चांगली.
एकदम मस्त दिसते ती फुलांची झाडं.
हा, लावले ते बघा.
आणि हे फार्म हाऊसचं नाव काय आहे तुमच्या?
Green villa.
हा.
Vandana villa.
Vandana Vandana villa हे उत्तमीचं फार्म हाऊस आहे, बंगला आहे हा.
villa. इकडचं आता त्यांचं घर बनतंय.
कोणाचं?
बघ कुठं हे त्यांचं ते राहतात ना, त्यांचं घर बनतंय. आता चला, आता आम्ही घरातून दाखवतो.
अच्छा, हा. जे कामगार राहतात ना राखणीला,
आता घरातून दाखवतो.
कामगार राहतात ना, हे त्यांचं घर आहे. इकडं घराचं बांधकाम चालू आहे. आणि हे काय?
हे Lighting, main entry three ही पण मेन एंट्री, दोन मेन एंट्री आहेत हे दोन.
Main entry. अच्छा.
आता तुम्हाला आतमधून दाखवतो आम्ही, चला.
ही गाडी कोणाची आहे?
गाडी आण.
काय नाव आहे गाडीचं ह्या?
Honda Accent.
हा.
Honda Accent.
अच्छा, उत्तमीची गाडी ही.
चला, आता आम्ही तुम्हाला घरातून दाखवतो.
आणि ह्या घराच्या कडेचा, फार्म हाऊसच्या बाहेरचा बगीचा.
हे गार्डन वगैरे सारखं आहे. स्टोर रूम आहे, स्टोर रूम. वायर आहे.
आपण आता फार्म हाऊसमध्ये एंट्री करायला लागलोय ना?
हा, आता फार्म हाऊस पूर्ण आतमधून दाखवतो.
आपल्याला आतमध्ये उत्तमी दाखवते फिरून आता.
म्हणजे टोटल सहा बाथरूम. पप्पा बघ, इथे बघ.
इकडं किचन किचन आहे ना उत्तमी?
हा, आहे किचन.
किचन मध्ये स्वयंपाक चालू आहे.
आता आपण वरतू बघू. आता हे छोटं स्टोर रूम आहे बारकं.
आपण वरती चाललोय आता.
हा, ह्यांना पण डिझाईन दिली लायटिंगला.
हो.
माय चॉईस असेल.
कोणाची, तुझी? मस्त चाईस उत्तमी, तू हुशार आहेस.
सगळे टाईल्स दिसतात ना, चॉईस केली.
हा. होय.
पाठवता त्या रूम आहे ते दाखवू नका ना.
हा, इकडे बेड आहे, इकडे राहू दे.
हे रूम आहे, बेड आहे आणि हे कपाट आहे. आता त्या रूम आहे, चला. आणि तो मेन रूम आहे.
हा कोणाचा आहे?
ह्यो नानाचा आहे.
अच्छा.
ज्यांनी गाडीला आलेत ना, तो नानांचा आहे.
हा.
इथे टीव्ही आहे बस, सगळ्या घरात टीव्ही नाही. आता आपण मग बाथरूम मोजूया. एक.
ते राहू दे, बाथरूम नको. हे काय विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे हा?
थांबा, राईट वन लागते.
ही विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती.
हे बघ, हे बघ, लागली ना.
आणि तुळजाभवानीची मूर्ती आहे.
हा, इथं पण आहे, इथं पण आहे. इथं आमचं सामान ठेवून आता बाल्कनीत चला. आता अजून एक
आपण गेस्ट हाऊसच्या वरच्या रूमवर, वरच्या मजल्यावर आलोय. ते हे बघा माळ्यावर. हा, तर हे बघा, हे असं वरतून सीन दिसतोय मस्त मध्ये. कडनं झाडं, निसर्गरम्य असं ठिकाण आहे उत्तमीचा फार्म हाऊस. हे बघा, हे गार्डन, ते रूम आपण बघितलेला मगाशी, हे गार्डन.
हा, तो गार्डन इथून मोठं दिसतंय. आता तुम्हाला अजून एक माळा दाखवते.
इकडे एक, इकडे नदी दाखव.
आता नदी बघतो आपण. आता आपण नदी बघतो किती मोठी आहे इथं.
हे बघा, आपण वरून नदी बघतो. ही एकदम मस्त असं हे स्विमिंग पूल ही.
दिसतंय चांगलं.
इकडे नदी वाहते. हे स्विमिंग पूल आपण मगाशी बघितलेलं. आणि हा पूर्ण डोंगराळ भाग आहे. इकडे डोंगरात काय, ह्या जंगलात काय वाघ बिघ आहेत का उत्तम?
वाघ नाही, बंदर आहे.
बंदर आहे.
तुम्हाला आता आपण मगाशी बघितलेलं ते दाखव.
बंदर आहे इथं. तिकडे नको जायला तर, राहू दे.
इथं किचनची खिडकी नाही.
चला मग उत्तमी, मस्त आहे ना?
मस्त नाही, थांबा ना यार, वरचा तर माळ दाखवू द्या.
कुठला वरचा?
वरचा माळ आहे.
वरती काय अजून?
वरती माळ आहेच होता.
जायला येत नाही ना वरी आता?
हा, तू ना. आमच्या फार्ममध्ये तुम्ही
आमच्या उत्तमीचा फार्म हाऊस तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
सांगा.
आणि फार्म हाऊसचा पत्ता काय आहे उत्तमी?
तुम्ही येऊ शकता कधी पण इथं.
हा, येऊ शकता. मस्त निसर्गरम्य ठिकाण आहे. तर
इथं
आमचा व्लॉगचा चॅनल तुम्हाला कसा वाटला, आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. उत्तमीचा फार्म हाऊस कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
बाय.
नक्की सांगा मित्रांनो आम्हाला कसा वाटला. तोपर्यंत धन्यवाद. अवश्य भेट द्या.
लाईक द्या.
शेअर करा, लाईक करा आणि
सबस्क्राईब.
धन्यवाद.